तर मित्रांनो, आपण निघालो आता करंजाळीला आणि आपल्याला करंजाळीला असं म्हणजे आपल्या गाडीची सर्व्हिस करायची आहे आणि सर्व्हिस परत आपली गाडी म्हणजे परफेक्ट पिकअपसुद्धा धरून नाही राहिली. ही बघा आपली बाईक इथं आहे ब्लॅक मांबा, तर ती एकदम परफेक्ट पिकअपसुद्धा धरून नाही राहिली. तिची सर्व्हिसिंग बाकी आहे अजून, ऑइल चेंजिंग वगैरे तर आहेच, पण मग बाकी बघूया आता काय कधी. पण मग आज सर्व्हिस वगैरे काही मारून घेऊ, परत इंजेक्टर त्याचं साफ करून घेऊया. इंजेक्टरचा प्रॉब्लेम वाटतो आहे मला, तर इंजेक्टर वगैरे पूर्ण साफ करून घेऊया. तर मग आपण आता निघूया चला करंजाळीला. करंजाळीत गेल्यावरती नंतर भेटतो तुम्हाला, चला बाय. तर मित्रांनो, आता आपण इथं गावपाड्याजवळ पोहोचलो आहे. गावपाड्यात आलो आहे. तर आता आपण सरळ रस्त्याला नाही, तुम्हाला मी आता जरा गावपाडच्या बंधाऱ्याचा व्ह्यू दाखवतोय. तर आपण गावपाडच्या धरणावरून जाऊया. चला आपण धरणाचा पण व्ह्यू घेऊया मस्त. मित्रांनो, रस्ता मोकार गड्यावर खराब आहे बघा पोरांना, बघा व्ह्यू कसा वाटतो तेवढं सांगा फक्त, व्ह्यू बघून घ्या. गावमपाडा करंजाळीमध्ये पोहोचलोय. आणि माहिती आहे का मित्रांनो, आज करंजाळीचा बाजार, बाजारात सुद्धा वेळ भेटला तर फिरू, नाही तर मग नाही, वेळ भेटला तर मग नाही. आणि बघा पब्लिक, करंजाळीची पब्लिक बघू शकता पोरांना. आज बाजार दीपावलीचा. हो शेठ, कोकडा गाडी सर्व्हिसला आणला.
बाजार आहे.
मित्रांनो, आता पोहोचलोय आपण इथं. एक झलक मारून येऊ आपण मधून मस्त एक झलक. मित्रांनो, करंजाळीची झलक बघून घ्या. ए भाऊ, दीपावलीची गर्दी, दीपावलीची गर्दी बघू शकता तुम्ही.
बाजार. ट्रॉफिक, ट्रॉफिक, चलो. ओ, खतरनाक ट्रॉफिक. चला मित्रांनो, आता फायनल आपण गॅरेज वरती. बघा, आपण इथे गॅरेज वरती आलोय. तर भाऊ आपली गाडी खोलून राहिली मस्त. हे बघ. गाडी धुवायला नाही यायला म्हणून खोलतोय का?
हम्म?
गाडी धुवायला नाही लागेल ना?
हम्म.
धुवायला का नुसतंच पाणी मारू?
आण ना, चेन क्लीन करून आण त्याच्याकडनं.
ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता आपण सर्व्हिस स्टेशनवरती जाऊया, गाडी जरी क्लीन करू. तर मित्रांनो, बघू शकता आपण फायनली आता कुठं आलो आहे गाडी वॉश करायसाठी. आपण गाडी काय पूर्ण धुणार नाही आहे, फक्त चेन वगैरे वॉश करून घेऊ. हे बघा चेन आणि हे चेन कवर, हे बघा पूर्ण इतकं वॉश करून घेऊया, नंतर गाडी सर्व्हिससाठी घेऊन जाऊ. बघा वॉश करायचं काम चालू आहे. पूर्ण गाडी वॉश करून राहिलो आहे. आपल्याला काय शॅम्पू वगैरे नाही मारायचा तिच्यावरती. चेन क्लीन करून घेऊया, नंतर मग जरा सर्व्हिसच्या टायमाला परत वाटली गरज तर वॉश करून टाकू. पहिले चेनच क्लीन करून घेऊ. बघा, तर वॉश झाल्यानंतर फायनली आपली गाडी सर्व्हिसिंगसाठी लावलेली आहे. गाडी आपली मेन स्टँडवरती चढलेली आहे आणि आधी आपले सनीभाई गाडी खोलू राहिलेत. ते बघा, आत्ता इतकी गाडी खोलली आपण. तर बाकीचं अजून एअर फिल्टर वगैरे, पहिले एअर फिल्टर बघूया कसं आहे कसं नाही. नंतर गाडीचं एअर फिल्टर खोललं गेलं आहे आणि एअर फिल्टर तर चांगलं आहे, तर आपण फक्त एअर देऊन ते फ्रेश करून घेऊ फक्त. हे बघा, आपण फक्त एअरने किती धूळ आहे तुम्ही बघू शकता. एअरने आपण फक्त क्लिनिंग करून घेऊ शकतो. तर चेंज करायचं होतं पण म्हणे चालून जाईल ते. ते झाल्यानंतर आपण लगेच गाडीचं इंजेक्टर खोललं आहे. हे बघा, तुम्ही इंजेक्टर बघू शकता. थोडंसं इंजेक्टरमध्ये सुद्धा प्रॉब्लेम होता असं मला वाटत होतं, म्हणून मी इंजेक्टरसुद्धा खोलायला लावलं. <clears throat> बघितलं तर थोडंसं त्याच्यात घाण होती, त्याच्याने आपण स्प्रेने पूर्ण घाण वगैरे पूर्ण क्लीन करून घेतले. मध्ये परत एअर मारून सगळीकडे बघा तुम्ही क्लीन करून घेतलं, तुम्ही बघू शकता. तर पेट्रोल येतं आहे की नाही ते आपल्याला बघायचं होतं. तर पेट्रोल येत नव्हतं म्हणून आपण थोडं तोंडाने ओढून बघितलं. तर त्याच्यात म्हटलं घाण बिन काय जर असेल बारीक तर ते तोंडाने असं ओढल्याने निघून जाईल, म्हणून ते तोंडाने ओढून बघितलं. तोंडाने ओढून बघितलं तरी पेट्रोल काय येत नव्हतं. नंतर आपण डायरेक्ट ते किटचं लॉकच काढून घेतलं. लॉक काढल्यानंतर आपण ते एअरगनने एकदम फ्रेश करून घेतलं. फ्रेश करून त्याच्यामध्ये काय घाण वगैरे असेल ते एकदम फ्रेश केली आणि नंतरून मग डबल फिटिंग करून घेऊया. सगळं फिटिंग झाल्यानंतर भाऊन लगेच मागचं टायर खोललं. मागचं टायर खोलून मागच्या बेरिंगा वगैरे सगळ्या काढल्या. नंतर ही स्पॉकेट बेरिंग पण त्यांनी काढली, म्हणे स्पॉकेट बेरिंग खराब आहे. ती स्पॉकेट बेरिंग काढून लगेच बाहेर फेकली. लगेच त्याच्यात आपली नवीन स्पॉकेट बेरिंग घेतली आणि नवीन घेतल्यानंतर बघा त्यांनी व्हील ग्रीसिंग वगैरे सगळं केलं. नवीन बेरिंगमध्ये सुद्धा त्यांनी ग्रीस वगैरे सगळं काही भरून ग्रीस भरल्यानंतर त्यांनी ती बेरिंग स्पॉकेटमध्ये डबल फिटिंग करून घेतली. कपड्याकडं स्पॉकेट डायरेक्ट त्यांनी क्लीन करून घेतलं. क्लीन केल्यानंतर त्यांनी ते बेरिंग परत त्याच्यामध्ये टाकून हातोडी ठोकून घेतलेली, एकदम प्रॉपर बसावी म्हणून. एकदम त्यांनी प्रॉपर बसवल्यानंतर व्हील फिटिंग करायला त्यांनी सुरुवात केली. मागचा व्हील फिटिंग झाल्यानंतर लगेच भाईनी पुढचं टायर खोलायला सुरुवात केली. गाडी मेन स्टँडवरती नव्हत नाही लागल्यामुळं साईड स्टँड लावून त्यांनी समोर स्टँड टाकला आणि नंतर त्याच्यावरती गाडी ठेवली आणि लगेच पुढच्या व्हीलची सर्व्हिस करायला त्यांनी सुरुवात करून घेतली. पुढच्या व्हीलच्या बेरिंगा त्यांनी एअरगनकडे पूर्ण क्लीन केल्या. हे बघा, त्यांनी पेट्रोल वगैरे काही मारलं नाही, पूर्ण एअरकडेच ते क्लीन करून घेतलं. क्लीन केल्यानंतर इकडची आणि डिस्क साईडची सुद्धा त्याच्याकडे साफ करून घेतली.
साफ झाल्यानंतर इकडनं आणि तिकडनं दोन्ही साईडने त्यांनी ग्रीस भरून घेतलं. ग्रीस भरल्यानंतर लगेच पुढचा व्हील फिटिंग करून घेतला. फिटिंग केल्यानंतर तर अशा पद्धतीने त्यांनी पूर्ण सर्व्हिस कंप्लीट केली. सर्व्हिस कंप्लीट केल्यानंतर त्यांनी स्कॅनर जोडलं. स्कॅनर जोडून बघू म्हणे व्हायरस आहे की नाही आहे त्याच्यामध्ये.
आता स्पीड सेन्सर काय ना, त्याचं व्हायरस काढून दिला, आता इश्यू येणार नाही परत.
हां का?
हां, आता स्पीड सेन्सर प्रॉब्लेम केला, त्याचा व्हायरस काढून दिला, म्हणजे इश्यू येणार नाही परत.
स्पीड सेन्सरचा व्हायरस काढल्यानंतर त्याला परत एक इश्यू होत होता. तर तो इश्यू होता दुसऱ्या सेन्सरचा, सायलेन्सर जवळ जो सेन्सर येतो त्याचा. तर हा बघा, त्याने तो सेन्सरसुद्धा काढून घेतला आणि तोसुद्धा क्लीन करून घेतला. पूर्ण क्लीन केल्यानंतर क्लीन करतच होतं तेवढ्यात लगेच शेजारचे काका आले. शेजारचे काका आल्यानंतर ते म्हणे चला आम्हाला म्हणे कपाटं वगैरे काही उतरायला म्हणे थोडीशी मदत करा. शोकेस कपाट सगळं उतरून झाल्यानंतर भाईनी परत सेन्सर फिटिंग करायला सुरुवात केली. जो आपला सायलेन्सर जवळ सेन्सर काढेल होता ना, त्यांनी तो डबल फिटिंगला सुरुवात. सेन्सर फिटिंग करून झाल्यानंतर म्हटलं समोरचं ब्रेकचं ऑइल चेक करून घे. खराब आहे का रे ऑइल?
चांगलं आहे.
चांगलं आहे का? पण ब्रेक एकदम प्रॉपर नाही लागत आहे ना.
सेटिंग करून एअर काढला पाहू.
चालेल. ऑइल टाकून लगेच आपण ब्रेकचा एअर काढून घेतला, कारण ब्रेक व्यवस्थित लागत नसल्यामुळं आपण त्यांचा एअर काढून घेतला. एअर काढल्यानंतर मागच्या डिस्कची लगेच कॅन बघितली, त्याच्यामध्ये ऑइल कसं आहे कसं नाही, तर ते पण ऑइल खराब होतं, त्याच्यामुळे ते पूर्ण ऑइल काढून टाकलं. पूर्ण खराब होतं का? पूर्ण खराब होतं ना? आपल्या सनी भाईनी लगेच नवीन ऑइल टाकायला सुरुवात केली. ते पूर्ण खराब असल्यामुळं त्यांनी डायरेक्ट नवीनच ऑइल टाकून दिलं. नवीन ऑइल टाकलं आणि नंतर मग परत आपली जशी डब्बी होती त्याची प्रॉपर फिटिंग करून घेतली. तर बघू शकता, फायनली आपल्या गाडीचं पूर्ण काम झालं आहे आणि स्पॉकेट व्हीलचं जे छोटीशी बेरिंग राहते तिथं ते कवर पॅक करून घेतलं आणि चेनला स्प्रे मारायला सुरुवात केली. फायनली चेनला लास्टचा स्प्रे मारून घेतला. स्प्रे मारून झाल्यानंतर मग त्याला म्हटलं साईड स्टँडची स्प्रिंगसुद्धा तुटली आहे, तर तीसुद्धा मला नवीन टाकून दे. तर त्याने घेतली, लगेच स्प्रिंग लगेच फिटिंग करून दिली. स्प्रिंग फिटिंग झाल्यानंतर लगेच ऑइलसुद्धा चेंज करून घेतलं. ऑइल चेक करून बघितलं, थोडं खराब होतं, मग लगेच चेंजिंगला घेतलं. तर ऑइल चेंज करतोय तर म्हणलं चला आपण लगेच ऑइल फिल्टरसुद्धा बघूया, ऑइल फिल्टर कसं आहे कसं नाही. पण ते पण खोललं, म्हटलं बघूया जर चांगलं असेल तर ठीक, नाही तर म्हणलं चेंज करून टाकूया. काढून बघितलं तर ऑइल फिल्टरसुद्धा खराब होतं. त्याला बोललो, म्हटलं नवीन तुझ्याकडं असेल तर टाकून दे. मग नवीन काय आपल्याला भेटलं नाही. हे बघा किती खराब आहे. एवढं खराब असल्यामुळं त्याला म्हटलं नवीनच टाक. तर तो नवीन शोधायला गेला पण नवीन काही भेटलं नाही. त्याच्यामुळं क्लीन करून जे आपलं जुनं होतं तेच रिटर्न दिलं टाकून. म्हणे सध्या तर चालून जाईल, नेक्स्ट टाईम म्हणे चेंज करून टाकूया आपण. फिल्टर कॅप लावल्यानंतर लगेच ऑइल टाकायला सुरुवात केली. तर हे बघा, ओलो लाईनचं ऑइल होतं ते, म्हणे चांगलं आहे हिच्यासाठी. तर आपल्याला काय म्हणजे मोटूल वगैरे काय भेटलं नाही आणि यामा लूपचंसुद्धा भेटलं नाही, त्याच्यामुळे आपण ओलो लाईनचं टाकून घेतलं. तर मित्रांनो, इथं आपल्या गाडीचं पूर्ण काम झालेलं आहे, सर्व्हिस वगैरे सगळी पूर्ण कंप्लीट झालेली आहे. तर आपले सोनूभाऊ म्हणत होते मला पण म्हणे एकदा व्हिडिओमध्ये घे, तर आपण एक झलक त्याची पण घेऊन टाकली. तर मित्रांनो, आपला ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.